चॉईसच बिघडली. आमच्या पोरींना धोत्रावाला पोरगा आवडत नाही. धोत्रावाल्याचे लग्न होय ना इथं. तिला धोत्रावाला, नाम नामवाला, माळकरी आवडत नाही. तिला टाईट जीन्सवाला लागतो, ज्याची हवा सुद्धा आत बाहेर जात नाही. मग ती हवा जायला थोडं फाडतं ना, थोडं इथं फाडतं, थोडं इथं फाडतं, थोडं मागणं बी फाड, म्हणजे सर्क्युलेशन नीट होईल बरं का. काय जाते तुम्ही. अरे श्रीमंत योगीच्या कोळात जन्माला आणि भिकाऱ्याची लक्षणं तुमची. इथल्या दोन गुंड्या उघड्या, इकून इकून रान हाणलेलं, थोडं कोंबड्यागत वरचं लाल केलेलं. तू काय कोंबडा आहे का? अरे बापाला वाटलं पोरगा जन्माला आलाय, त्याला काय माहिती मोठ्यापणी कोंबडा होईल म्हणून. अय सुना, जरा नवऱ्याच्या आई बापाला सांभाळा. इथल्या तरुण बाया ज्या आपल्या नवऱ्याच्या आई बापाला सांभाळत नाही, पांडुरंगाची आण घेऊन सांगते, त्यांची अवलाद त्यांचा छळ केल्याशिवाय सोडणार नाही. नीतिमत्तेचं चक्र आहे दादा, फिरणार. म्हाताऱ्या लय खुश होऊ नका, तुम्ही बी लय आतल्या गाठीच्या. म्हाताऱ्यांचा एकच दणका, माझ्या जमान्यात नव्हतं बायास. अगं खा की डंगरे सुखानं, तिच्या नशिबानं आलंय सुख तर भोगू दे. नाही महाराज, शांती ठेवा दादा, थोडं जपा ना जपा. म्हातारीला वाटतं माझ्या सुनानं मला थाटात सांभाळावं, आणि त्याच म्हातारीला वाटतं माझ्या लेकीचं सासरं झटक्यानं मारावं.